हे बघा मित्रांनो, जोरात पाऊस आलाय. आता तर वादळच आलाय पूर्ण.
मोरना चाचना रायांचे चाचना.
हे बघ, सुक सुक शेत लावलं आणि आता नेमका पाऊस आलाय. हे बघा, पूर्ण पावसाने सगळे भिजलेत आता. आता घोंगडी बिंगडी काय वापरणार नाही सगळे, कारण आता आंघोळची वेळ झाली, त्याच्यामुळे सगळे ना तसेच भिजतील, आंघोळ करतील. आता संध्याकाळची वेळ झाली. आपला थोडासा भाग फक्त राहिलेला लावणीला. आणि वारा बघा, वारा कसला वादळ आलाय हे बघा, जोरातच वारा आलाय आणि वादळ सुद्धा आलाय.
कापाड घे.
साफ ऐसा प्लेन करने का, ऐसा घुमाने का, ऐसा दो बार घुमाने का, अब हो गया.
This is hi family, जय जोहार, जय आदिवासी. तर थेट शेतामधून तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, आता आजपासून आपली भात लावणी चालू झाली आहे. माझ्या पाठी बघा, इकडे भरपूर जण घरातले भात लावतात. आणि आजची स्पेशल म्हणजे आपला जो मित्र आहे ना औरंगाबादचा, आपला म्हणजे यूट्यूबवरून ओळख झाली, तर तो औरंगाबादहून थेट कोकणात म्हणजे आपल्या रायगडमध्ये खास लावणीसाठी म्हणजे आपल्या भात लावणीसाठी आलाय. तर त्याची ओळख करून देतोय. हा आहे प्रेम, माझा मित्र. हाय कर.
हाय.
<laughs> तर त्याची लावणी बघा, पहिल्यांदा लावणी करतोय. जमली र, माझ्यापेक्षा फास्ट लावतोय तो. आमच्या इकडे ह्याला मूठ बोलतात आणि औरंगाबादमध्ये काय बोलतात? जुडी ना, जुड. This is जुड. इकडे दाखव, दिस इज मुठ्या. <laughs> हाय फॅमिली, तर आमचं प्रमोशन झालंय इथं, प्रमोशन झालंय आमचं. आम्हाला दुसऱ्या शेतात फेकलंय, तर तिकडं आम्ही जातोय. <laughs> तर हे पूर्ण आम्ही पसरून घेणार. ते आमचं हे ह्या कामासाठी प्रमोशन झालंय. आम्ही एकदम सुपरफास्ट लावतो, त्याच्यामुळे प्रमोशन करण्यात आलं इकडून. This is mother. भाऊ हात तरी कर, दिसतोच का ना तू? दिसतो र.
फायनल कुठं झालं अजून?
बाई इकडे नंतर.
मामा तुम्ही दोघं पण त्यांना आगरती जाऊन पांगवा.
हा हाय फॅमिली. तर आता कोकणामध्ये बऱ्याचशा ठिकाणी लावणी चालू झाली, तर आमची बहुतेक लवकरच झाले चालू. तर इकडे आपला चिखल होतोय. हे बघा मिनी ट्रॅक्टरनी नांगरून घेतोय आम्ही पूर्ण. आबा ये घेऊ ना का तिकडून चालू? हा तिकडून जाणू ना गाडीतलं. हा तर इकडे माझ्या पाठी बघा ट्रॅक्टरनी चिखल करून घेतोय आणि आता आम्ही मूठ आणायला चाललोय. हे बघा आपला राब खणून असे मूठ बांधलेत. आता ते पूर्ण शेतभर पसरवून घेतो, म्हणजे जे लावणीसाठी माणसं आहेत ना ते पटापट पटापट त्यांना आणायला नको, पर पूर्ण लावत जातील पटापट, मग प्रॉब्लेम नाही त्यांना, त्रास नको. मग हे बघा असे पसरून घेऊ शेतामध्ये. बाजू हा बघा साप. तर आपण टप्प्याटप्प्याने पसरून घेऊ. आता हे बघा असं हे पसरवलेत ना तसे पूर्ण शेतभर इकडे पाठी पण पूर्ण आपण पसरून घेऊ, म्हणजे ते इथून स्टार्ट करतील पटपट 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 घेत लावत लावत इकडे पूर्ण फायनल करतील. त्याच्यामुळे आपला इम्पॉर्टंट रोल आहे आपला भात लावणीमध्ये. आपला मित्र आलाय ना औरंगाबादहून, तो पण आपल्याला हेल्प करतोय भात लावणीसाठी. जमेल <laughs> लय आता पसरय.
तीन हा
तर प्रेम मला खानदेशी शिकवणार आहे हो, शिकायशील ना प्रेमच्या इकडं खानदेशी भाषा, म्हणजे त्याला येते खानदेशी आणि मी खूप लाईक करतो खानदेशी लँग्वेजला, तर तो मला शिकवणार आहे असा बोललेला मागं. बघा आता काय करतोय.
काय नाही म्हातारा होत.
बघितलं का पूर्ण फायनल केलं, ग्रीन ग्रीन दिसतंय कसं शेत एकदम कडाक मस्त. तर आपलं इथून पण प्रमोशन झालंय, बाबांनी प्रमोशन इथून पण केलं इकडं. तर टिलर चालतोय ना, चिखल बनतोय आपला, त्यांच्या हाताखाली आपण आता काम करणार आहोत. तर इथून वरती प्रमोशन झालं डायरेक्ट मिनी ट्रॅक्टर वरती. हे बघा आता चाललोय मी तिकडे. तर शेतामध्ये दगड बिगड आहेत ना, त्याच्यामुळे टिलर आपला अडकतो मध्ये मध्ये, किंवा भरपूर असे प्रॉब्लेम्स येतात, त्याला चिखलामध्ये गुंततो, अडकतो, चिखल लागतो. तर त्याचं प्रॉब्लेम सॉल्व करायला आपलं प्रमोशन झालंय. तर तिकडे आता चाललोय आणि इकडे ते दोन शेतं आता फायनल झालीत, 1 मिनिटाचं काम राहिलंय. आणि इकडे बघा आपला लहानसा साप आहे इकडे. असा साप तुम्ही बघितला का? गांडुळासारखा सेम दिसतोय. हे बघा.
वाळा. तर आपलं हे पण नांगरून झालंय पूर्ण टिलरने. आता पुढचं शेत चालू आहे बघा. इकडेच बरा चिकोल ना येत ना मित्रांनो. या ठिकाणी आहे ना दलदल आहे. तो आपला ट्रॅक्टर आहे ना तो पूर्ण आतमध्ये जातोय. दरवर्षीचा प्रॉब्लेम येतो इथे. हा बघा हे दिसतंय ना, इथे भरपूर प्रॉब्लेम दरवर्षीच येतोय. पॉवर ट्रिलर अडकून राहिला. हा बघा इथे दलदलीमध्ये फसलाय.
दोरी एक दिन दोरी जे बाळाक दे यहाँ से अटकवून
इकडे जणी आले.
कुला काय.
मग कुठे याव? थांबा थांबा.
Did it finally. तरी याच ठिकाणी मी बोललो होतो ना, इथंच फसतो दरवर्षी आपला ट्रॅक्टर. इथे
तुझ्या मुलीला का
मसाला, मुगाची भाजी, भात, डाळ सगळे. आता दुपारच्या जेवणाची सुट्टी झाली आमची. बघा जेवण वाढते आई. इकडे बसले सगळे जेवायला.
अजून केलेला
माझ्या देशील कोरड्याला आणि मरताय.
हे बघा कसले निवांत बसलेत जेवायला. भाऊ जाम बीजा आहे जेवाय.
माझे कांदा.
अरे बापरे, पूर्ण डोंगरच गायब झाले, एवढा पाऊस आलाय. कॅमेरा दिसला. चला मित्रांनो, बाय बाय. आता आपली लावणी बहुतेक फायनल होईल, कारण पाऊस पण आलाय ना. चला लाईक करा व्हिडिओला.
अरे पाणी ना चिल्ली पर
हे बघा कसं खणलं जातं. पण पाऊस असला ना, म्हणजे शेतं भरलेली असली ना पाण्याने, की चांगलं खणायला भेटतं आणि त्याच्या बुंद्याला जी माती येते ना ती पण धुतली जाते. आणि आता पाऊस नाही तर काय करणार, तसंच आपण हे करतोय, काढून घेतोय. तर आई इकडे काढते बघा कशी. तर जेवढी जेवढी जुनी लोक आहेत ना ते एक्सपर्ट आहेत ने, म्हणजे दरवर्षीचा एक्सपिरियन्स आहे त्यांचा याचा राबखंडीचा, त्याच्यामध्ये पटापट करतात. हे बघा हिरवगार आलंय. आणि आज लावणी चालू आहे, दिवसभर पाऊस नाही, मध्ये मध्ये पाऊस येतोय जातोय. हा बघा आता कसा मूठ बांधला जातो. हे बघा ही पण निंजा टेक्निक आहे, ही सगळ्यांना जमत नाही. हे बघा आता आपण बांधला ना तर तो वाकडा तिकडा किंवा असा झाडू सारखा होईल, पण हे बघा आईने बांधलाय ना पूर्ण एकदम चांगला बांधलाय. बघू शकता इकडे मस्त मस्त गारगार हवा सुटले. आणि इकडे गणेश पण आता काढतोय, तो पण एक्सपर्ट झालाय. हे बघा पटापट काढतोय. जर पाणी असताना खाली तर तो पण पटापट याच्यापेक्षा स्पीड पकडला असता त्याने.
ये देखो ऐसा खनते हैं,
हे बघा थेंब थेंब पाऊस पण आला आता. आता संध्याकाळ झाली तेव्हा पाऊस आला, दिवसभर काम करतोय तेव्हा नाही पाहिजे तेव्हा नाही पाऊस आला. दाखव तेवढ्याचा.
ऐसा लेने का, साफ ऐसा प्लेन करने का, ऐसा घुमाने का, ऐसा दो बार घुमाने का, अब हो गया.
हा ह्याला जमलं ह्याला. हे बघा मस्त बांधला यांनी गणेशनी पण. हे बघा एवढा अजून खाण्याचा आहे. आणि इकडं आपली लावणी पण चालू आहे. काम लागला रे, काम लागला. हो हो सगळा नेतोय, सगळा नेतोय. दे दे दे.
तर आपली आपली लावणीची माणसं आहेत ना ती बसून राहिली, कारण आपले राब होता ना तो खणून नव्हता झाला. हे बघा रोपं खणून नव्हती झाली, आता मी खणून नेतो इकडे. हे बघा सगळे, हे आमची वहिनी आहे, हे भाऊजी आहे, इकडे पण भाऊजी आहे. ये हे बघा शेतात पूर्णच शेत सुक सुक झालंय, पाणीच नाही, तरी पण आम्ही लावणी केले. थोडा थोडा पाऊस पडतोय ना, तर लावणीला चिखल जास्त लागतोय, पण चिखलच नाही शेतामध्ये, त्याच्यामुळे आमची लावणी स्लो चालू आहे. आणि आता पाऊस आलाय, संध्याकाळ झाले, आता 6 वाजलेत, पण आता जायची वेळ झाली तेव्हा पाऊस आलाय. हा बघा भरपूर वारा सुटलाय आता संध्याकाळचा. अरे पाणी आला. हा बघा जोराचा वारा सुटलाय. पाऊस
हा
हे बघा मित्रांनो जोरात पाऊस आलाय, आता तर वादळच आलाय पूर्ण.
कोरडा चाचला रायांचे चाचला.
हे बघ सुक सुक शेत लावलं आणि आता नेमका पाऊस आलाय. हे बघा पूर्ण पावसाने सगळे भिजलेत आता. आता घोंगडी बिंगडी काय वापरणार नाही सगळे, कारण आता आंघोळची वेळ झाली, त्याच्यामुळे सगळे ना तसेच भिजतील, आंघोळ करतील. आता संध्याकाळची वेळ झाली, आपला थोडासा भाग फक्त राहिलेला लावणीला. आणि वारा बघा, वारा कसला वादळ आलाय हे बघा, जोरातच वारा आलाय आणि वादळ सुद्धा आलाय.
कापाड घे.
आ दिवसभर भिजलोय ना त्याच्यामुळे गारटलोय पूर्ण. आज आपली लावणी फायनलच होणार होती, पण आता पावसाने गडबड केली थोडी. आताच संध्याकाळी पाऊस आलाय, जायची वेळ झाली, थोडासा भाग राहिला आमचा लावणीचा. हे बघा आताच मी दाखवत होतो ना, पूर्ण कोरडं होतं राबखंडीला. आता बघा पाणी बघा, एवढा एवढा एक एक थेंब पडतोय, सरीवर सर येते, जोराचा पाऊस येतो इकडनं होंडावाडी साईडनं. हे बघा वाव,
पाणी दारू गेला.
हे बघा आता मस्त झालं ना, मस्त वाटत का नाही आता?
मग काय?
हे बघा मस्त वाटतंय बोलतात खणायला. हो. कशी वाटली फ्रेंड्स लोक व्हिडिओ, कशी वाटली?